नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे गटातील 2 आमदार मातोश्रीवर दाखल, अखेर घेतला मोठा निर्णय. काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत 40 आमदारांनी साथ सोडली होती. त्यामुळे शिवसेनेत मोठी फूट पडली. यानंतर न्यायालयीन घडामोडीनंतर शिवसेना पक्ष आणि चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाले होते. यानंतर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर असलेले आणखी काही आजी माजी आमदार आणि पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते. यामध्ये माजी आमदार गोपीकिशन बजोरिया आणि त्यांचे पुत्र आमदार विप्लव बजोरिया यांचाही समावेश होता. दरम्यान साम टीव्हीने दिलेल्या वृत्तानुसार माजी आमदार गोपीकिशन बजोरिया आणि त्यांचे पुत्र आमदार विप्लव बजोरिया यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. असे असले तरी उद्धव ठाकरे यांनी या पिता-पुत्रांना पक्षामध्ये घेण्यास स्पष्ट नकार दिला आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाविकास आघाडीने चांगलाच धक्का दिला होता. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या अनेक आमदारांना पुन्हा ठाकरेंसोबत येण्याचे वेध लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. परंतु ठाकरे यांनी बजोरिया यांच्याबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे आमदारांसाठी परतीचे दोर कापल्याचा संदेश दिला. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठे यश मिळाले. महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढत असताना त्यांनी 40 आमदार 13 खासदार सोडून गेलेले असताना पुन्हा 9 जागांवर विजय मिळवला. त्यामुळे राज्यात अजूनही ठाकरेंना मानणारा वर्ग असल्याचे स्पष्ट झाले आहे.